News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
देहूरोडमध्ये गॅस कटरच्या साह्यानं एटीएम फोडण्याचा प्रयत्न, नागरिकांच्या मदतीनं दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. देहूरोडमधील एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून करण्यात आले होते, परंतु नागरिकांच्या सतत मुळे चोरट्यांचा हा डाव फसला. नागरिकांनी ताबडतोब पोलिसांना कळवले व त्या ठिकाणी एटीएम बाबत पोलिसांना माहिती दिली. त्या ठिकाणी एपीआय शेख व त्यांच्या सहकारी टीम तात्काळ त्या ठिकाणी येऊन दोन चोरट्यांना ताब्यात घेतले, तर तीन चोरटे गाडीमधून कारमधून पळून गेले, परंतु दोन चोरट्यांना मुद्देमालासह रे देहूरोड पोलिसांनी अटक केली. या ठिकाणी देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे तसेच त्यांचे सहकारी डीबी पथक यांची मोठी कामगिरी ही दिसून येते. कारण जर या ठिकाणी कट्टरच्या साह्याने एटीएम फोडले असते तर मोठे रोकड ही चोरट्यानं चोरी केली. सतर्क नागरिकांच्यामुळे चोरट्यांचा हा डाव फसला. नागरिकांच्या मदतीनं दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले, तर तीन जण पळून गेले. तीन जणांचा शोध देहूरोड पोलीस करत आहेत. लवकरच वरील तीन आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल, असंही देहूरोड पोलिसांकडून बोललं जात आहे. त्या ठिकाणी गॅस कटर सहित काही साहित्य जप्त करण्यात आले, तसेच दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय शेख व पी एस I Lakhan Kumar Wawale पुढील कारवाई करत आहेत. News Maharashtra K nine प्रतिनिधी संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.